मित्रांनो, हा आहे रक्त शोषणारा छोटासा प्राणी. माणसासह इतर जनावरांचंही रक्त शोषण्यासाठी जळू हा ओळखला जातो. जे कोणी सह्याद्रीमध्ये ट्रेकिंगसाठी गेले असेल त्यांना हा जळू चांगलाच माहीत असेल. दलदलीसारख्या ठिकाणी हमखास जळू आढळतात. माणूस असो किंवा प्राणी, प्रत्येकाला मेंदू असतो. पण जळू या प्राण्याच्या शरीरात एक नव्हे तर 32 मेंदू आढळतात. पण 32 मेंदू असूनही जळू मानवाच्या एका मेंदूची बरोबरी करू शकत नाही. जळू या प्राण्याला 32 मेंदू असतात. इतकंच नाही तर 3 जबडे सुद्धा असतात आणि प्रत्येक जबड्याला 100 दात असतात. या दातांच्या मदतीने तो मानवी शरीरातून रक्त शोषतो. विशेष म्हणजे जळू त्याच्या वजनापेक्षा 10 पट जास्त रक्त शोषू शकतो. तसेच जळूला 10 डोळे असतात. या डोळ्यांद्वारे जळू गडद आहे की प्रकाश हे ओळखतो. वेग आणि आकार याचाही अंदाज जळूला डोळ्यांमार्फत येतो. जळूचे शरीर हे 32 तुकड्यांमध्ये विभागलेले असते. हे तुम्हाला जळूचे शरीर पाहिल्यानंतरच कळेल. जळूला या प्रत्येक भागात एक स्वतंत्र मेंदू असतो. जळू हा एकदा शरीराला चिटकला तर तो सहजपणे निघत नाही. शरीराला चिटकणाऱ्या जळूला मारण्यासाठी अनेकदा मीठ वापरलं जातं. जळूच्या अंगावर मीठ टाकलं की तो लगेच मरतो, कारण जळूसारखा चिपचिपीत ओला किडा हा नाजूक त्वचेचा बनलेला असतो. एका रासायनिक प्रक्रियेमुळे मीठ जळूच्या शरीरातील संपूर्ण पाणी शोषून घेते. मुळात मिठाचा गुणधर्म हा पाणी शोषून घेण्याचा आहे. शरीरात पाणी कमी झाल्यानंतर जळू कमकुवत होतो आणि त्याच्या पेशी बंद होतात. त्यामुळे मीठ टाकल्यानंतर जळू मरतो. आयुर्वेदातही जळूचं महत्त्व मोठं आहे. शरीरातील मेलेले पेशी किंवा अशुद्ध रक्त जळू शोषून घेतो.